नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीमध्ये चौदा हजार जागांची मेगा भरती होणार आहे. मराठवाड्यात नऊशे चौसष्ट जागासाठी भरती निघणार आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, अनेक वर्षाच्या खंडानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एस टीमध्ये मेगा रिक्रुटमेंट होणार आहे. चालक, वाहक, सहाय्यक आणि लिपिक संवर्गातील चौदा हजार दोनशे त्रेपन्न जागा भरण्यात येणार आहे. या जागा जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहे. कोकण विभागात सर्वाधिक नऊशे एकोणतीस पदे आहेत, तर मराठवाड्यात मात्र चालक आणि सहाय्यक पदाच्या नऊशे चौसष्ट जागा भरण्यात येणार आहे. मित्रांनो, एस टी महामंडळात अनेक वर्षापासून चालक वाहकाची भरती करण्यात आली नव्हती, त्यामुळे एस टीच्या व्यवसायावरही त्यांचा परिणाम झाला होता. विशेषतः कोकणातील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आदी ठिकाणी एस टीने झुकते माप देण्याचा निर्णय घेतला होता. पण एस टीने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातील चौदा हजार दोनशे त्रेपन्न पदापैकी निम्म्या म्हणजे नऊशे एकोणतीस जागा एकट्या कोकण विभागाला दिलेल्या आहेत. कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये चालक वाहकाशिवाय लिपिक आणि सहाय्यक पदाच्या जागाही जास्तीत भरण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या लिपिकाची पाचशे अठ्ठेचाळीस पदे निर्माण केली असून त्यापैकी मराठवाडा विभागाच्या वाट्याला तीनशे अठ्ठ्याऐंशी पदे आली आहेत. राज्यातील दोनशे त्र्याण्णव सहाय्यक पदापैकी पाचशे शहात्तर पदे मराठवाडा विभागात भरण्यात येणार आहे. पर्यवेक्षकाची राज्यभरात चारशे त्र्याऐंशी पदे भरली जाणार आहे आणि जाहिरातीत नमूद करण्यात आले आहे की हे अर्ज बारा जूनपर्यंत ऑनलाईन याने मागवण्यात येणार आहे आणि उमेदवारांना एस टी महामंडळाच्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करण्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, मराठवाडा विभागातील औरंगाबाद जिल्ह्यात सहाय्यक पदाच्या सर्वाधिक दीडशे जागा भरण्यात येतील. वाहक आणि चालकासह औरंगाबादमध्ये दोनशे सोळा जागा भरण्यात येणार आहे. बीडमध्ये एकशे एकोणचाळीस तर जालन्यामध्ये बेचाळीस तर लातूरमध्ये एकशे पस्तीस तर नांदेडमध्ये एकशे एकतीस तर उस्मानाबादमध्ये एकशे अठ्ठेचाळीस आणि परभणी जिल्ह्यात एकशे त्रेपन्न जागा भरण्यात येणार आहे. को कोकण विभागातील मुंबईत एक हजार एकोणतीस जागा भरण्यात येणार आहेत. पालघरच्या एकशे एकोणसाठ जागा आणि ठाण्याच्या सर्वाधिक नऊशे बत्तीस जागा भरण्यात येणार आहे. रायगड येथे एकशे सतरा जागा तर रत्नागिरी जिल्ह्यात नऊशे तेवीस जागा भरण्यात येणार आहे. सिंधुदुर्गमध्ये सातशे एकोणसत्तर जागा भरण्यात येणार आहे, अशी माहिती एस टी महामंडळाने दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.